नमस्कार, सातारा आवाजमध्ये मी गुरुनाथ तुमचं मनापासून स्वागत करतो. जिल्हा परिषदेच्या लिंब कोंडवे गणामध्ये खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या गटाची बैठक नुकतीच संपन्न झाली. आबालवृद्ध युवक यांच्या गळ्यातील ताईत असलेला अक्षय गुजर या छत्रपती खासदार उदयनराजे भोसले यांच्या निष्ठावंत शिलेदार आणि सुनील तात्या काटकर यांचा विश्वासू मावळा अशा पद्धतीनं अक्षय गुजर हे उदयोन्मुख नेतृत्व म्हणून जिल्हा परिषदेच्या कोंडवे गणातून त्यांना उमेदवारी मिळावी अशीच चर्चा या बैठकीमध्ये रंगली. लिंब जिल्हा परिषद कोंडवे गणातील वेण्णाई पंचक्रोशी वृंदावन लॉन येथे खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या गटाची महत्त्वपूर्ण बैठक उत्साहात पार पडली. या बैठकीस पंचक्रोशीतील कोंडवे, सैदापूर, आंबेदरे, हमदाबाद, हिरापूर, सारखळ, नुने, इंगळेवाडी, नुने बेबलेवाडी, ठोंबरेवाडी, कण्हेर, साबळेवाडी, चोरगेवाडी, आगुडेवाडी, जांभळेवाडी, अहिरेवाडी, वेळे आणि कामठी येथील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीत स्थानिक प्रश्न, विकासकामे आणि आगामी निवडणूक तयारीबाबत सविस्तर चर्चा करण्यात आली. चर्चेदरम्यान कार्यकर्त्यांनी एकमुखानं ठराव करून खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले आणि ज्येष्ठ नेते सुनील तात्या काटकर यांचे विश्वासू तरुण नेतृत्व अक्षय गुजर यांना उमेदवारी द्यावी अशी उपस्थितांनी मागणी केली. संदीप भाऊ शिंदे, जिल्हा खरेदी विक्री संघाचे संचालक अशोक बापू चांगण, नगरसेवक सुधाकर आबा यादव तसेच शिवाजी बापू घोरपडे, शशिकांत शेलार, रणजित सपकाळ, सत्यम चव्हाण, अशोक मोरे, विशाल जगताप, तुळशीराम मोरे, गोरख राठोड, मयूर मोरे, विशाल ढाणे, युवराज साळुंके, मानसिक साळुंखे, हेमंत पवार, सोपान जमदाडे, महेश अहिरे, महेश मस्कर, अभिनिकम, श्रावण शिंदे, नारायण पाटील, बंडा कापसे, महेश देशमुख, सचिन चव्हाण आदी महत्त्वपूर्ण अशी मान्यवर मंडळी या बैठकीला मोठ्या संख्येनं उपस्थित होती. याचबरोबर या गणातील सर्व युवा कार्यकर्ते, ज्येष्ठ नागरिक यांची देखील मोठ्या संख्येनं बैठकीला गर्दी होती. युवकांच्या गळ्यातील ताईत बांधलेला आहे. एकूणच विविध विकास कामांच्या अनुषंगानं जिल्हा परिषदेच्या गणामध्ये नेमकं कोंडवे आणि लिंब या अनुषंगानं असलेल्या कामकाजासंदर्भात या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. ज्यांच्या पाठीशी जनाधार त्याला जनतेचाच आधार अशाच उक्तीला घेऊन खऱ्या अर्थानं खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचा निष्ठावंत शिलेदार आणि सुनील तात्या काटकर यांचा विश्वासू मावळा खऱ्या अर्थानं कोण तर अक्षय गुजर अशीच चर्चा झालेल्या बैठकीमध्ये दिसून आली.